जय महाराष्ट्र पब्लिक, आपल्या मनोज डारे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आलो आहे आज अंजपच्या अड्ड्यामध्ये. जोरदार असा बिंजोरचा अड्डा आहे अंजपला. तर चाललो आहे मी अड्ड्यात. टेम्पो वेम्पो भरपूर लागलेत, नक्कीच फुला अड्डा भरलाय. कोण कोण आले अड्ड्यात, पोहोचलो आता मी अड्ड्यात. मैदानात आल्या आल्याच आपल्याला दिसलाय जेलर, एडी खोपडी जेलर. बघा, नक्कीच आता आदतमध्ये नाव करतोय. शर्यत जमली वाटते त्याची. संदेश शेठ मार्केट नियोजनाचा बादशाह त्याचा मालक आहेत. तर काय संदेश शेठ, नियोजन काय आजचं?
चांगलं नियोजन आहे.
जमले गाडी?
गाडी जमले, बॅनरवर आहे आपला जेलर लपून आहे.
नक्कीच जेलर लपून आहे. बघा मित्रांनो, दहशत आदतमध्ये पण लपून बिंजोरच्या गाड्या खेळतोय असं जेलर. बघू आपण मैदानात नक्कीच काय होतंय शर्तीत. ते कारण बघा कारतूस आणि त्याला जोड आहे पिस्तूल. नक्कीच शर्यत जमले यांची. नक्कीच कारतूस बैलाचे मालक आहेत. दादा, कुणाही जमले शर्यत?
10 गाव पोईच आहे.
10 गाव पोईचं काय? तर मग कसं काय ह्यो पायरा किती वेळा झालाय तुमचा?
फर्स्ट टाइम आला आम्ही मैदानात.
फर्स्ट टाइम मैदान.
नवीनच वासरू आहे आमचं.
नवीन आहे का? म्हणजे वासराचा फेरा टाकला याच्या आधी कधी याला?
हा, याच्या आधी एक फेरा झाला होता.
एक फेरा आणि त्याच्यानंतर डायरेक्ट शर्यत केले का?
शर्यतीला आलो.
मग कशी काय अपेक्षा काय असणार आपल्या नंदीकडून आपल्याला?
बघू आता, पहिलाच आहे, गुलालाचा प्रयत्न असणारच आहे.
नक्कीच. अंजपच्या मैदानात आपल्या समोर आहे सुंदर आणि बागड. तर दादा, कुठले आहे ते?
आंबेडंबेच आहे आणि बडवलचं आहे.
यो बडवलचा सुंदर आणि आंबेटेंबेचा बागड.
बडवल.
तर कसा काय पायरा आपल्याकडून आला?
काय नाही, मागच्या अड्ड्यात गाडी पळाली आहे. स्वप्नील भोईर तुला यांनी करून दिली.
तर एकच वेळा गाडी पाहिली का या पायऱ्यात?
एकच झालं.
तर मग कसं काय पळला होता तेव्हा त्यांचा?
झाला 3-4 शेकडे झाली गाडी.
3-4 झगड्यात गाडी, म्हणून डबल तोच पायरा केलाय. मग काय सांगाल या बैलांच्या, कुणाच्या नावाने बोलतात ते बैल?
हा, उदय विजय शेठ चौधरी आंबेडेंबे आणि हा बडवलचं आहे, माहीत नाही आपल्याला कोणाचं.
नक्कीच. म्हणजे कसं काय तुम्ही काय बघता, म्हणजे नक्कीच तुमचा ह्यो बैल आहे, काय सांगाल बागडबद्दल?
बागडचं सांगू कमीच आहे. बागड पब्लिकनी बोलतो.
पब्लिक किंग बागड आहे. कधीपासून तुमच्या धावणीला आहे?
झालं 2 वर्ष आलं.
2 वर्ष आले का? तर त्याचा स्वभाव कसा आहे, कसा आहे, म्हणजे मारतो वरतो?
नाही नाही, घरी एकदम शांत आहे, मैदानात जरा रागीटच आहे.
मग मैदानात शर्तीला सुट्टी वगैरे कोण करतो त्याची?
मनीष चौधरी, गुडवनची पोरं असतात, त्यांची नावं नाही माहीत. संकेत आहे, संकेत म्हणून.
आणि मग ड्रायव्हर वगैरे कोण असतो?
ड्रायव्हर समाधान ड्रायव्हर, जयेश ड्रायव्हर, रोहन ड्रायव्हर घरचा आमचा.
ना या गाडीवर कोण बसणार आहे आज?
आज काही असं काही नाही, ड्रायव्हर खाली असेल तर भेटला तर.
ना बागडसारखे अजून किती बैल आहेत आपल्या दावणीला?
आहेत, 3 आहेत.
3 आहेत का? कोणते कोणते?
एक सोने आहे, एक आता नवीन खरेदी केली लक्ष म्हणून, 5 गुलाल झाले एकदम.
लागायला.
आज नाही आणले का त्यांना मैदानात?
नाही, त्याची गाडी जमलेली आहे 22 तारखेला, त्या ठिकाणी.
नक्कीच शुभेच्छा असेल, ही गाडी तुमचा गुलाल होईल नक्कीच सुंदरला आणि बागडला. धन्यवाद. इकडे बघू शकता भडवलचा रंगा आणि नेरलची गोली कसा वासरू आहे आदत. बघू शकता यांची शर्यत जमली आताच. अंजपच्या मैदानात बघू शकता गुलाल झालाय. एक गावठी नंदी आहे आणि भाऊशी आपला भावा समोर. भावा, काय नाव आहे आपल्या नंदीचं?
यक्का.
यक्का. कुठला आहे आपला यक्का?
नावंडे.
नावंड्याचा यक्का. तर काय सांगाल, आपला गावठी गावठी बैल आहे आणि आज गुलाल घेतलाय, काय सांगशील आपल्या बैलाबद्दल?
बऱ्याच दिवसातून मैदानात आलेलो, पैरा नव्हतं त्यामुळं तर त्या बैलांनी पायरा घेतलेला, त्यांनी आज गाडी मारलेली आहे. बऱ्याच दिवसातून मालकाच्या नावासाठी पळाला.
तर मग कुणाची शर्यत जमली होती?
शर्यत कुठल्या? जांभिवली.
जांभिवलीचं काय? समोरचे पण बैल गावठीच होते का?
एक गावठी आणि एक म्हैसूर होता.
मग ते मैदानात जमली होती का आधी बॅनरवर?
बॅनरवर जमून आलेला.
बॅनरवर जमवली होती का? मग काय सांगशील, आपल्या नंदीने गुलाल घेतलाय, कसं वाटतंय? बऱ्याच दिवसानंतर घेतलंय सांगतो.
बऱ्याच दिवसानंतर खूप आनंद आलेला आहे. चौथा गुलाल आहे आजचा या वर्षीचाच.
यावर्षी मला वाटतं नावंड्याची तुमची गावठी.
कालू बालू पळतात, त्याच्यामधलाच हा मोठा बैल आहे.
हा. त्याच्यामधला तर काय नाव बोलला याचा?
यक्का.
यक्का, बरोबर. आणि तो दुसरा बैल कुठे आहे? याचा जोड होता तो?
तो घरी आहे.
तो घरी आहे का? मग काय सांगशील, कसं बघतोय अजून आपल्या बैलाचं भविष्य आपल्या तू?
बैलाचं भविष्य आता पुढच्या मैदानात बघू. मोठी गाडी करायची आता पुढच्या मैदानाला. जसा बैल भेटेल तसं आपण मोठी गाडी करत जाणार.
काय सांगशील, आपल्या बैलाला पल होता तरी पैरा नव्हतं भेटत, काय सांगशील?
गावठी पडतो ना बैल.
गावठी मुले पैरा नव्हत काय?
पायरा नाही मिळत.
नक्कीच. आणि शर्यत पण जमायला प्रॉब्लेम होता का?
शर्यत जमायला प्रॉब्लेम होता. आता बॅनरवर जमून आलं म्हणून गाडी तरी झाली, नाही तर घरच्या गाडीवर नाही, दरवेळेस आम्ही घरीच जातो.
घरीच जातो का नाव ठेवून पण?
ना, हा, तसंच घरी जायला लागतो.
मग काय सांग, कुणाच्या नावाने बोलतो आपला बैल अड्ड्यामध्ये?
का जय संतोष आता प्रसन्न कालवालू नावंडे.
आज शर्यत झाली, मग नक्कीच असंच तुम्हाला गुलाल देत राहील तुमचा यक्का. शुभेच्छा असतील माझ्याकडून. धन्यवाद. चाललो आता, बैला बांधलेत तिकडे बघू शकता आपण. आपल्या समोर आहे RB king Sahil भाई, मुरबाड किंग आहे. तर बघू शकता आज अंजपच्या मैदानात आलाय. कसं काय नियोजन आज?
नियोजन भावा टॉपचाच आहे.
कोणते कोणते नंदी आणल्यात?
आज बारके शेट पाटील एक्सल यांचा घरचाच मैबे आणि संजय.
महबे आणि संजा. पायरा ह्योच आहे का? हेच पालणार आहे?
घरचीच गाडी पळणार, घरच्या गाडीचं नाव आहे.
गाडीचं नाव आहे काय?
हा, नाव आहे.
अजून जमली नाही?
नाही जमली.
नक्कीच इकडे बघू शकता.
आज मोठ्या धमाक्याच्या याच्यात आहे, जर झाला तर 100% मोठा धमाका होणार. ज्याही ज्याही बैलाला कमी समजलाय त्यांना दाखवून त्यांना काय येते.
नक्कीच हे शब्द लक्षात ठेवा. तर मग काय सांगेल, पार्टनर आपला भूषण ड्रायव्हर कसा आहे?
भूषण ड्रायव्हर व्यवस्थित आहे. आता लवकरच भूषण ड्रायव्हर आणि बारके शेट पाटील यांचा घरचा लवकर एकत्र येणार.
लवकरच कमबॅक.
लवकरच कमबॅक, मोठा कमबॅक असणार.
इकडे बघा संजना मायब्या नक्कीच सेम सेम बसलत. इकडे विकी शेठ पाटील स्वतः मालक आणि इकडे जॉब काढतोय, नाईटची मॅच खेळून आलाय महेश जाधव.
तर बघू शकता आपल्यासमोर आहे दगडू शेठ 4545 आणि दिनेश शेठ आहेत आपल्यासमोर. शेठ, काय सांगशील, आजचं नियोजन काय आहे?
आजचं नियोजन टॉपचं आहे. गाडी जमलेली आहे आमची. आता आता आम्ही खालीच नेणार होतो, तेवढ्यात तुम्ही आले.
तर मग कोण आहे, पायरा वगैरे काय आहे?
पायरा सध्या आम्ही काय फोडलेलं नाही आहे.
नक्कीच, म्हणजे पायरा बघा शर्यत जमले तरी पायरा लपून असतो आपल्याकडे.
खाली बघायला भेटणार.
कसं काय याचा अर्थ काय असतो, म्हणजे लोक पायरा का सांगत नाही?
सध्या तरी लिंबू मिरचीचा खेळ चालू आहे अड्ड्यामध्ये.
नक्कीच.
त्यामुळं आम्ही पायरा लपून ठेवतो.
कुणाची शर्यत जमले, काय सांगशील?
शर्यत गावडे जांभेलीच आहेत.
गावडे जांभेलीची.
त्याच साईडचे कुठले तरी.
आणि मग तो आज जो पायरा झालेला आहे तो याच्या आधी कधी पळालेला आहे का, आजच पहिल्यांदा गेला आहे?
आज पहिल्यांदा पळणार आहे तो.
आज पहिल्यांदा पळणार आहे का? काय सांगशील आपल्या दगडू शेठबद्दल, कुणाच्या नावाने पळतो अड्ड्यामध्ये?
दगडू शेठ नितीश नितीन शेठ बडेकर यांच्या नावाने बोलतो अड्ड्यामध्ये.
तर काय सांगशील दगडूबद्दल आपल्या?
दगडू सध्या टॉपमध्येच पळतोय, एक नंबरमध्येच पळतोय आणि आमचं खूप नाव केलं त्याने.
नक्कीच. मग
आणि येणाऱ्या काळात काहीतरी नवीन घडेल.
अजूनही त्याच्याकडून खूप अपेक्षा आहेत आपल्याला.
खूप अपेक्षा आहेत आम्हाला.
तर मग कधीपासून आहे आपल्या दावणीला दगडू शेठ?
दगडूशेठ आमच्या दावणीला आता 2.5 वर्ष झाली. टोटल आता 3 वर्ष होतील.
तर मग 3 वर्ष होतील. म्हणजे शिकवला पण तुम्हीच का शिकवलेला?
हो, नाही, शिकले 2-3 फेरे पडले होते त्याचे. तर आम्ही घेतल्यानंतर ते पहिले येसन नव्हती त्याला, मोठीचाच घेतला होता.
नक्कीच. किती म्हणजे किती रुपयाची रक्कम सांगाल का, किती रुपयाला?
रक्कम आता सांगता नाही येणार, पण चांगल्या रकमेला घेतला होता.
नक्कीच.
मोठी खरेदी होती.
मोठी खरेदी होती. तर कोणत्या साईडने वगैरे पळतो?
दोन्ही साईड पब्लिकनी बोलतो.
दोन्ही साईड पब्लिकने. ड्रायव्हर वगैरे कोण असतो दगडूवर आपल्या?
ड्रायव्हर आपला हिंदकेसरी ड्रायव्हर प्रवीण ड्रायव्हर आणि नीलू ड्रायव्हर एक्सेलचा.
आणि सुट्टी वगैरे कोण करतो याची?
सुट्टी संकेत आपला वडवलीचा असतो आणि अजून 2-3 असतात.
संकेत माराडे.
निलेश संकेत असतो इथला एक्सेलचा.
तर मग काय सांगशील, अजूनही अपेक्षा तर भरपूर आहेत आपल्या इकडे. बिनजोड लावून पळतोय, तर 3 फेऱ्याचं कसं काय आहे नियोजन?
100% 3 फेऱ्याच्या मैदानाला पण वरती घाटावरती नंबर केले आणि आता सुद्धा 7 तारखेला
आपल्या इकडे सोनूशेठ बोपतराव यांच्या वाढदिवसानिमित्त तिथे पायरा वगैरे झाला आहे का, करणार आहेत?
हा त्यांच्या अड्ड्यामध्ये बघायला भेटणार. पायरा वगैरे झालेला आहे, टॉपचा पायरा आहे तो पण.
तिथला पायरा वगैरे झालेला आहे का? तर दगडू तर आपला नक्कीच टॉपमध्ये पळतोय, तरी पण कोणत्या तरी नंदीमध्ये पळण्याची आपली इच्छा असते. तर काय सांगशील, कोणासोबत पाळताना आवडेल?
सध्या तरी आम्ही मागच्या बाईटमध्ये पण सांगितलं होतं आम्हाला मथुरसोबत पळायचं होतं. आम्हाला सगळ्या टॉपच्या नंदीमध्येच पळायचं आहे, असं काय नाही.
मथुरसोबत पाळायचं.
ज्याचा बैल पळतो त्याला पैरे टॉपचेच होतात.
पण नक्कीच, पण मथुरबद्दल म्हणजे मथुरबद्दल जास्तच.
हो,
नक्कीच आपला पायरा पण होईल आणि असंच तुम्हाला गुलालात ठेवेल. तर शुभेच्छा असतील माझ्याकडून. धन्यवाद.
धन्यवाद.
डुंगी एक्सप्रेस नांद्या. तर दादा आहेत आपल्यासमोर. दादा, काय नाव आहे आपल्या नंदीचं?
नंदीचं नाव सुंदर आहे.
सुंदर. कुठला आहे आपला सुंदर?
नोडदेवाडी, खालापूर.
खालापूरचा सुंदर बघा आज अंजप मैदानामध्ये आलाय. तर तुमचं नाव सांगा ना पहिल्यांदा.
माझं नाव विशाल विलास शिंदे, पण सिद्धार्थ विशाल शिंदे या नावाने गाडी पळते आपली.
या नावाने बोलते आहे गाडी.
हो.
मग काय सांगाल आपल्या बैलाबद्दल, काय सांगाल?
बैल तर चांगला आहे,
किती जाती आहे?
दाती तर चार दाती बैल आहे आता.
चार जाती आहे काय? आपल्या दावणीला कधीपासून आहे?
दावणीला आता एक वर्ष झाला घेतला होता आपण, मोरगावशी घेतला होता. आता वर्ष झालं, पण चांगल्या गाड्या झाल्यात आता परत, गुलाल चांगले आहेत.
म्हणजे टॉपमध्येच पळतो.
हां, चांगले आहे.
पहिरं वगैरे कोण आहे ठराविक?
पहिले ना आपली घरची गाडी आहे पलती.
घरचीच गाडी कोण किती नंदी आहेत आपल्या दावणीला असे?
हां, भारत. नंदीला दोन, घरचे नंदी दोन आहेत.
दोन्ही आणि घरचीच गाडी पळते का?
घरची गाडी पलते.
पहिरा कधी फोडतच नाही?
ना, आता सध्या तर नाही पडलं, पण दोन वेळा झाले होते पहिले.
या सीझनला किती गुलाल झाले आपल्या नंदी?
झाले 15च्या वर गुलाल झाले लागोपाठ घरच्या गाडी.
15+ गुलाल घरच्या गाडीचेच का?
हम्म.
तर मग कसं काय असतं नियोजन आपलं? जमून गाड्या करता का बिनजोडला नाव असतं?
नाही नाही, बिनजोडला नाव असतो आपला.
तर मग काय सांगाल, आपल्या नंदीमध्ये काय बघताय तुम्ही नक्की?
नाही, नंदी आपला अति उस्ता आहे, बैल आहे, बैल चांगला आहे, आखीव रेखीव आहे, जरासा आवड आहे त्याची आणि माणुसकीला धरून चालतो बैल.
नक्की. म्हणजे स्वभाव वगैरे कसा आहे त्याचा?
स्वभाव थोडा रागीट आहे, मालकालाच मारतो, बाकी पोरांना धरून चालतो.
<laughs> धरून चालतो काय?
हा.
मग फिटनेस वगैरे तर त्याची मस्त आहे.
नाही, फिटनेस एकदम आहे, चाल कडक आहे.
कोण त्याचा म्हणजे सगळी देखरेख कोण करतो त्याची?
देखरेख स्वतः मी करतो, पण कसं आहे, थोडासा राग त्याचा काय आहे माझ्यावर मला नाही माहिती, पण बाकी पोरांना आमचा सुट्टी मेकर अजित लाने, रोशन माडिके त्यांना चांगला चालतो.
हां. ड्रायव्हर वगैरे कोण असतो?
ड्रायव्हर आपला घोडोलीचा किट्टू ड्रायव्हर असतो आणि आपला दिनेश पराट.
तर आपला ग्रुपबद्दल सांगा ना मग, म्हणजे मालक तर असतेच पण सोबत आपल्या पोरं पाहिजे, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, ग्रुपची पण पोरं भरपूर आहेत आपल्या, भिंगारवाडीची पोरं आहेत, मग अजित लहाने म्हणून.
फुल ॲग्रेसिव्ह दिसतंय. सुट्टी वगैरेला नीट करतो ना पण?
नाही नाही, व्यवस्थित आहे, लागायला काय प्रॉब्लेम नाही, एक हाताने बैल लागतो.
कोणत्या साईडनं पळतो बैल आपला?
दोन्ही तसं ऑलराऊंडर आहे, चारी खांदी पळतो, काही प्रॉब्लेम नाही.
चारी गांधी. पण
पण आता सध्या घरची गाडी पळाल्यामुळे आतून पळतो आपण.
तो भारत कसा पळतो भारत?
भारत दोन्ही खांदी पब्लिक आहे.
बिनजोडला तर टॉपमध्येच पळतो तुम्ही सांगलं. तीन फेऱ्याचं कसं काय असतं नियोजन?
नाही, तीन फेऱ्याचा आता सध्या का नाही, पण हा तीन फेऱ्याला हाकलला आपण, तर तिथनाच घेतला चॉईस करून मोरगावची आपण तीन फेऱ्यातना पसंत करून आपण घेतला होता कोणाशी.
का काय बघून घेतला होता तुम्ही?
नाही, पण त्याचा पल भरपूर होता, म्हणजे गाडी बघून जास्त पळतो तो.
किती जाती होता घेतला तेव्हा?
तेव्हा दोन दाते होता.
दोन दाती घेतलेला काय?
हम्म.
मग आता तीन फेऱ्याचं मैदान आहे आपल्या इथे, राजा 777 केसरी, त्याचं नियोजन कसं काय?
हो हो. नाही, बघूया, कारण भारत तर सध्या गटाला नाही आपण हाकलला, पण ह्याला पलतो हा गटाला, म्हणून आपण बघूया थोडासा आधीमध्ये जरासा दुसरा पायरा चांगल्यापैकी करूया.
नक्कीच तिकडे पण तर नक्कीच गुलालात ठेवेल तुम्हाला. 15 गुलाल झाले सांगले तुम्ही, असंच तुम्हाला गुलालात ठेवेल तुमच्या दावणीला. नक्कीच धन्यवाद.
Thank you.
इकडे बघू शकता शाहीर पण आहे, आला आज मैदानात शाहीर. सुंदर भुंडा ग्रुप चिंचवली गोळे यांचा शाहीर. इकडे बा बरीच बायला बांधल्यात. इकडं धोत्र्याचा थैमान आहे. तर आपल्या समोर आहे धोत्रेकरांची नवीन खरेदी थैमान आणि नितीन शेठ रसाल आपल्या समोर मालक आहेत त्याचे. तर दादा काय सांगाल थैमानबद्दल?
थायमान तर आम्ही आता 4-5 दिवस झाला घरी आणलेला, पण बैलाकडे बघून असं वाटतं का जे आमच्या कधी घरी धावणीला वस्तू आली नाही अशी वस्तू आम्हाला लागली, भेटले नशिबाने.
म्हणजे नक्की थायमानची तुम्ही खरेदी केली काय?
हा, नवीन खरेदी केली
डायरेक्ट खरेदी केले साताऱ्यावरून.
साताऱ्यावरून खरेदी कोण?
बॅनर बिनर टाकला नाही, आमचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, भाऊजी वारले त्याच्यामुळे आम्ही बॅनर टाकला नाही, पण आता 3-4 दिवसामध्ये चांगला बॅनर.
तर कितीची खरेदी आहे, काय सांगाल किंमत?
खरेदी 5-5.5ची खरेदी आहे.
5-5.5 लाखाची खरेदी आहे का? केसरी गोविंदा अंजपच्या मैदानात दाखल आहे. गोविंदा 7475, सोनू शेठ भोपतराव कडाव यांचा सिकंदर 777. कोण आहे पायरा सिकंदरला? सम्राट आणि सिकंदर नक्कीच A1 जोडी आहे. तर मालक आहेत स्वतः सोनू शेठ भोपतराव. कसं काय पायरा A1 जोडी पलते आपली मुंबईमध्ये आणि आज पण तीच पुन्हा शर्यत आहे, काय सांगाल?
आपले मित्र आहेत करसुंडीचे लक्ष्मण गायकवाड, यांच्यावर आपली एक मैत्रीपूर्ण रेस जमलेली आहे.
नक्कीच.
आमचं नाव होतं आकाश संभाजी खडे उखरुळ ओम साईराम प्रसन्न यांचं नाव होतं. आम्हाला जोडणं आला पण आमची मैत्रीपूर्ण शर्यत जमवली त्यांच्याबरोबर.
नक्कीच हे नंदी तर तुम्हाला नक्कीच गुलालातच ठेवतात आणि A1 जोडी पलते. तर आता मैदान आहे 6 तारखेचं, काय सांगाल ते तुमच्या वाढदिवसानिमित्त आहे?
100% दोन्ही पण बैल पाळणार आहेत 6 तारखेला.
तिथं आपल्याला एकत्र दिसतील का वेगवेगळ्या पायऱ्यात दिसतील?
बघूया आता, दिसतील.
नियोजन अजून झालं नाही. बघू शकता सम्राट आकाश संभाजीकडे उकरून यांचा सम्राट.